आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. मागील काही दिवसांपासून आपण सांगोला तालुक्यातील विविध ठिकाणच्या जिल्हा परिषद गटांचा राजकीय आढावा घेत आहोत. आज आपण सांगोला तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा चोपडी जिल्हा परिषद गटाचा आढावा घेणार आहोत. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पुरुष या प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. त्यामुळं या गटामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्यांसह उद्योजक आणि इतर मान्यवर अशा इच्छुकांची संख्या जवळपास अर्धा डझनावर पोहोचल्या. इच्छुकांची संख्या पाहता नेते मंडळींचा उमेदवार निवडताना चांगलाच कस लागणार असल्याचं दिसून येते. मराठा धनगर समाजाचं प्राबल्य असणाऱ्या या चोपडी जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्षाचं आजपर्यंत वर्चस्व राहिले. मात्र शेतकरी कामगार पक्षातील नेत्यांच्या पक्षांतरामुळं यंदाच्या या निवडणुकीत चोपडी जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणं काहीशी बदलणार असल्याचं दिसतंय. त्यामुळं या जिल्हा परिषद गटावर शेतकरी कामगार पक्ष आपलं वर्चस्व पुन्हा एकदा अबाधित ठेवणार का? भाजप शिंदे शिवसेना या महायुतीचा झेंडा फडकणार का, की आणखी काही जादू घडणार, हे आपल्याला निकालानंतर समजणार आहे. मंडळी, जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता अद्याप लागू व्हायची, निवडणूक ही अजून घोषित झालेली नाही. मात्र विविध ठिकाणच्या जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुकांची नावं समोर येत आहेत. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण इच्छुक आहेत ते आता आपण पाहूया. मंडळी, चोपडी गटामध्ये दादासाहेब बाबर हे इच्छुक असल्याचं समोर येते. दादासाहेब बाबर हे मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये चोपडी जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य होते. ते यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून इच्छुक असल्याचं पुढे येते. या गटातून विजय शिंदे हेही इच्छुक आहेत. सुनील चौगुले हे सुद्धा इच्छुक आहेत. या गटातून रामचंद्र बाबर यांचंही इच्छुक म्हणून नाव पुढे येते. याशिवाय उल्हास धायगुडे पाटील हेही इच्छुक आहेत. पोपट यादव यांच्याही नावाची या गटातून चर्चा सुरू आहे. याशिवाय प्रशांत वलेकर हा तरुण कार्यकर्ताही या गटातून इच्छुक असल्याचं समोर येत आहे. मंडळी, पूर्वीचा नाझरा जिल्हा परिषद गट हा आता चोपडी जिल्हा परिषद गट या नावानं नव्यानं तयार झाला आहे.
नाजराऐवजी चोपडी पंचायत समिती गण व उदनवाडीऐवजी राजुरी पंचायत समिती गण या नावानं हे नवीन पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट तयार झालेत. त्यामुळं या जिल्हा परिषद गटात आणि दोन ठिकाणच्या पंचायत समिती गणात नव्यानं निवडणूक होणार आहे. मागील वेळच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दादाशेठ बाबर यांनी शिंदे सेनेचे विजय शिंदे यांचा पराभव केला होता. तर नाझरे पंचायत समिती गणातून शेतकरी कामगार पक्षाच्या ऋतिका लवटे व उदनवाडी पंचायत समिती गणातून शेतकरी कामगार पक्षाचे दिगंबर शिंगाडे हे विजयी झाले होते. मंडळी, यंदाच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी चोपडी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पुरुष, चोपडी पंचायत समिती गण हा सर्वसाधारण पुरुष व राजुरी पंचायत समिती गण हा सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांवर पडले. त्यामुळं या तीनही ठिकाणी पुरुष उमेदवारांना संधी मिळणार आहे. मंडळी, चोपडी गटातून दुसऱ्यांदा माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते दादासाहेब बाबर, माजी उपसभापती सुनील चौगुले, तर दुसऱ्यांदा शिंदे सेनेचे विजयदादा शिंदे तसेच पोपट यादव, भाजपचे उद्योजक उल्हासदादा धायगुडे, उद्योजक प्रशांत वलेकर आणि दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गटाचे रामचंद्र बाबर यांच्या नावाची इच्छुक म्हणून या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चा आहे. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गटामध्ये चोपडी, बंडगरवाडी, बलवडी, नाझरे, सरगरवाडी, सोमेवाडी, बुदेहाळ, राजुरी, उदनवाडी, कारंडेवाडी, झापाचीवाडी, अनकढाळ, मानेगाव, हनुमंतगाव, पाचेगाव खुर्द, मिसाळवाडी व नलवडेवाडी, निजामपूर, लोणविरे या गावांचा समावेश होतो. चोपडी पंचायत समिती गणातून सुनील चौगुले, श्रीमंत गवंड, रवी शिंदे, अजय सरगर, तर राजुरी पंचायत समिती गणातून पिंटू बंडगर, प्रशांत वलेकर, तानाजी बाबर, मोहन बाबर, हनुमंत मिसाळ हे इच्छुक म्हणून त्यांची नावं समोर येत आहेत. दरम्यान चोपडी जिल्हा परिषद गटातील सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवारांची ही नेत्यांच्या युती आघाडींवर सध्या भिस्त असल्याचं दिसून येते. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद या गटासाठी जातनिहाय मतदारांची आकडेवारी काढून गणित मांडायला सध्या सुरुवात झाल्याचं दिसते.
मंडळी, काही दिवसांपूर्वीच दिवाळीचे फटाके विजलेत आणि दरम्यानच्या काळामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये जनसंपर्क वाढवल्याचं दिसतंय. मंडळी, या जिल्हा परिषद गटातील आणि दोन ठिकाणच्या पंचायत समिती गणातील इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या समर्थकांनी सध्या डिजिटल मीडियाचा, सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू केल्याचं दिसतंय. मंडळी, या इच्छुक कार्यकर्त्यांच्या समर्थकांनी मोबाईल स्टेटस, फेसबुक, इंस्टाग्राम आदी सोशल मीडियावर आपल्या इच्छुक उमेदवाराचा भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य अशा प्रकारचा उल्लेख करत राजकीय वातावरण तापवण्यास सुरुवात केली. मंडळी, चोपडी जिल्हा परिषद गट आणि त्या अखत्यारीत येणाऱ्या पंचायत समिती गणावर यापूर्वी शेतकरी कामगार पक्षानं युती आघाडीच्या माध्यमातून आपलं वर्चस्व सिद्ध केले. मंडळी, काही दिवसांपूर्वी शेतकरी कामगार पक्षातला एक प्रबळ असा गट भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं या गटाचा किंवा या बंडखोरीचा सध्याच्या या निवडणुकीत चोपडी गटाच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार का याचीही चर्चा काही ठिकाणी सुरू असल्याचं दिसतंय. मंडळी, सध्या सांगोला तालुक्यातील विविध पक्षाच्या राजकीय नेते मंडळींकडून युती आघाडीच्या बाबतीत स्पष्टपणानं चर्चा होत नसली तरीही सर्वच राजकीय पक्ष गटतट हे स्वबळाचा नारा देताना दिसत आहेत. मंडळी, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी गौडवाडीतल्या सभेत शेतकरी कामगार पक्ष हा आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवेल अशा पद्धतीचा दावा केला होता. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षानं युती आघाडीची वाट न पाहता सध्या तरी स्वबळाच्या अनुषंगानं निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी सुरू केल्याचं दिसतंय. तर दुसरीकडं शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीची युती होईल अशी चर्चा होती. या संदर्भात माजी आमदार शहाजीबापू यांनी मागील काही दिवसांपूर्वी शिवसेना आणि भाजप रिपाई यांची एकत्रित युती होऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जातील असं घोषित केलं होतं. मात्र मंडळी, मागील आठवड्यात विविध राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यानंतर शिवसेना आणि भाजप यांच्यामधील युतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी राज्यात मुंबई वगळता सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर सर्व निवडणुका स्वबळावर लढवल्या जातील असं घोषित केले. त्यामुळे सांगोला तालुक्यातील भाजप आणि शिवसेनेची युती होणार की नाही याबाबत सध्या तरी काही सांगता येत नाही.
मंडळी, या सर्व राजकीय परिस्थितीला धरूनच शिवसेनेचे शहाजीबापू गटाचे देशमुख सर यांनी मागील काही दिवसांपूर्वी शिवसेना ही इतर सर्व पक्षांबरोबर युती आघाडी करायला इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं. याशिवाय त्यांनी आपल्या निवेदनात युती आघाडी न झाल्यास शिवसेना स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जाईल असंही म्हटलंय. त्यामुळं मंडळी, येत्या काही दिवसांमध्ये युती आघाडीचं चित्र स्पष्ट होईल. जर युती आघाडी नाही झाली तर सर्वच पक्ष गटतट हे स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जातील असं दिसतंय. मंडळी, चोपडी गटामध्ये इच्छुकांची संख्या जवळपास अर्धा डझनाच्या वर पोचली. त्यामुळं जर तालुक्याच्या पातळीवर युती आघाडीची समीकरणं जुळली तर यातील अनेक इच्छुकांना आपल्या इच्छेला मुरड घालावी लागणार आहे. जर समजा युती किंवा आघाडी न झाल्यास हे सर्व इच्छुक विविध पक्ष गटतटाच्या माध्यमातून रणांगणात उतरतील हे मात्र निश्चित आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.